Sanej Ayurvedic food supplement and medicine.
माणगावमधील साईनगरच्या राजाला भक्तिमय वातावरणात निरोप. माणगावमध्ये गेले बावीस वर्षाची परंपरा असलेल्या साईनगर मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा यावर्षी दोन हजार चोवीसचा संत गोरा कुंभार यांची विठ्ठल भक्ती हा चलचित्र देखावा यावर्षी माणगावकरांचं खास आकर्षण ठरलाय आणि या चलचित्राला जिल्हास्तरीय प्रथम पारितोषिक देखील मिळालं. माणगावमध्ये असलेल्या साईनगरमध्ये माणगाव तालुक्यातील विविध गावं, जिल्हा, विविध राज्यातील लोक स्थायिक होऊन गुन्ह्या गोविंदानं नांदतायत आणि विविधतेतून एकता दाखवणाऱ्या या साईनगर मित्रमंडळानं सार्वजनिक गणेशोत्सवाची गेली बावीस वर्षाची परंपरा कायम राखली आहे. यावर्षी असणारा चलचित्र देखावा हा धर्मग्रंथ आधारित असला तरी नागरिकांनी त्याचा अद्वैत अर्थ घेऊन दैनंदिन जीवनात त्याचा समजून घ्यावा. याचा अर्थ असा, तरुण पिढी भक्ती मार्गापासून कुठेतरी लांब चालली आहे, त्या युवा पिढीनं आध्यात्मिक मार्गाकडे वळावा असा सामाजिक जनजागृतीचा संदेश आम्ही या चलचित्रातून देतोय, असं मत साईनगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष गणेश दूरकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. साईनगरच्या गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक यावर्षी सतरा सप्टेंबर रोजी सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात लेझिमच्या ठेक्यावर साईनगर चौक ते निजामपूर रोड, मुंबई गोवा हायवे ते खांदाड येथील काळनदी गणेश विसर्जन घाटावर साईनगरच्या राजाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.